गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो, संध्याकाळी बघत असाल तर गुड इव्हिनिंग. ओके, चला आज आपला जो घटक आहे तो आहे जोडाक्षरे. ओके, जोडाक्षरे यामध्ये आपल्याला काय बघायचंय तर ह्या घटकाच्या आधी तुम्ही किमान तीन घटक बघितलेले असले पाहिजेत. कोणते मी ते सांगतो बघा. तुमचा पहिला घटक असेल वर्णविचार, जो आपण या प्लेलिस्टमध्ये वर दिलेला आहे तो तुम्ही बघितलेला असेल. त्याच्यामध्ये स्वर आणि स्वरांचे प्रकार आपण पाहिले, त्यानंतर व्यंजन बघितले. याच्यात सातवी आठवी सहावी सातवी आठवी या परीक्षांमध्ये याच्यावरती जोर दिलेला आहे. किमान चार प्रश्न येतात, चार म्हणजे तीन स्वतंत्र येतात, स्वर व्यंजन आणि जोडाक्षरे याच्यावरती, आणि बाकीचे जे दोन प्रश्न असतात ते स्वरसंधीवर येतात. त्याच्यामुळे आपण ह्याचे साधारण चार ते पाच भाग करणार आहोत. महत्वाचा घटक आहे, टाळू नका, सगळे घटक पूर्ण बघा. आजच्या ह्याच्यामध्ये यातलेच आपले जे घटक आहेत ते तो घटक राहणार आहे जोडाक्षरे. म्हणजे जोडाक्षर कशी तयार होतात असा प्रश्न विचारला जात नाही, पण ती कशापासून झाली ते विचारलं जातं. परीक्षेला काय विचारलं जातं, कशापासून झाली आणि त्याच्यामध्ये स्वर कोणता आहे. म्हणजे जोडाक्षराची तुम्हाला फोड करायची असते, जोडाक्षर फोडायचे, ते लिहायचे तुम्ही स्वतः वैयक्तिक, आणि त्यातला स्वर ओळखायचा आणि त्याचं उत्तर शोधायचं असतं. ओके, आठवीला घटक महत्वाचा आहे, कसा शोधायचा आहे, काय शोधायचा आहे व्यवस्थित समजून सांगतो आणि सोप्या पद्धतीने. ठीक आहे, चला आपण लक्षात घेऊ आधी जोडाक्षर कशी तयार होतात. बघा, पहिला मुद्दा आहे जोडाक्षर काय. संयुक्त व्यंजन असतं, म्हणजे जे व्यंजन आहेत, व्यंजन म्हणजे काय आपण बघितले, क पासून क ख ते ह पर्यंत. बघा यांचा खाली पाय तोडला जातो, आधीची थोडी रिव्हिजन करतो. यांचा पाय तोडला जातो कारण हे स्वतः व्यंजन असल्यामुळे स्वतः शब्द तयार करू शकत नाहीत, मग यांना अ ची जोड लागते. म्हणजे काय, यांना स्वर लागतो. ह्या व्यंजनांमध्ये हे कोणते, क ते ज्ञ श पर्यंत सगळ्यांना स्वराची गरज लागते, म्हणजे यांच्यात स्वर मिसळला जातो. मग स्वर कोणता असेल, अ आ इ ई उ उ उ, बरोबर. हे स्वर स्वर आपण आधी बघितलेत, यांची गरज लागते. जेव्हा व्यंजन स्वरांसोबत एकत्र येतं तेव्हा तयार होतं जोडाक्षर. काय तयार होतं, जोडाक्षर. ओके, मग ही जोडाक्षर कशी, उदाहरणं घेऊ आणि समजून घेऊ. चला बघा, तुमच्या समोर मी दोन उदाहरणं लिहिलेली आहेत. सत, इथं त्याचा सरळ शब्द सांगतो आधी, हा स्ता, रस्ता हा शब्द वाचा. इथं शब्द काय दिलेला आहे, रस्ता. ह्याच्यामध्ये तुम्हाला अधोरेखित करून दिलं जाईल स्ता, हा स ला त जोडलेला आहे, त्याला काना आहे, हा कशापासून तयार झाला असा प्रश्न परीक्षेला येतो.
ओके, म्हणजे सरळ येत नाही आता, उलटा मागून यायचं आपल्याला. इथं आधी उदाहरण पाहिलं आपण रस्ता. ठीक आहे, रस्ता शब्द त्याच्यातलं जोडाक्षर आहे स्ता, ते आहे इथं. मग ते कशापासून झालं तर स हे व्यंजन. ओके, त्याच्यानंतर स सोबत काय येणार आहे, हा तला जोडलेला आहे ते व्यंजन. व्यंजन असल्यामुळे पाय तोडतोय, लक्षात घ्या. स चा पाय तोडला व्यंजन, त चा पाय तोडला व्यंजन, आणि त्याला काना आहे. काना असणारा स्वर कोणता, अ की आ? कान्यासाठी कोणता स्वर वापरणार ते सांगा. कोणता स्वर वापरणार कान्यासाठी, अ वापरणार की आ वापरणार हे सांगा मला नीट. अ की आ? ओके ठीक आहे, आ वापरणार. मग तर आपण ह्याला काना जोडण्यासाठी कोणता स्वर वापरणार, अ वापरणार की आ वापरणार? ठीक आहे, कान्यासाठी आ हा स्वर वापरला जातो. ओके, आ. मग कुठं आहे आ? आता इथं आपण स घेतला, स त्याचा पाय तोडलेला आहे ते व्यंजन आहे, त त्याचा पाय तोडलेला आहे ते व्यंजन आहे, आणि इथं आपण अ नाही जोडणार, आ जोडणार. काय? आ. मग आता ह्या त ला आ जोडल्याने त्याला काना निर्माण होईल आणि शब्द तयार होईल स्ता, जो वापरला जाईल रस्त्यामध्ये. हा रस्ता शब्द जो आहे ना रस्ता, ह्याच्यात वापरला जाईल स, त आणि आ, स त आ, स्ता. आलं लक्षात? ओके, हे होतं जोडाक्षर. ठीक आहे, आता मी हे इथं जे लिहिलेलं आहे ते पुसतो आणि परत एकदा दुसरं उदाहरण घेऊन समजून सांगतो. ठीक आहे, बघा मी आधीच का लिहून ठेवतो, कारण आपल्याला ते थोडंसं समजावं म्हणून. ओके, मग हे सुद्धा जे आहे ते आपण पुसून टाकू. स्ता आपण समजून घेतलं. बर, आता आपल्या समोर पुढचा शब्द आहे बघा, इथं काय शब्द तयार झालाय तो मी आधी बघतो. मुख्य, काय शब्द आहे बघा, मुख्य. ठीक आहे, हा खला य जोडलेला आहे. काय म्हटलंय मी, खला य जोडलेला आहे, म्हणजे काय काय येईल आता, ख येईल का? यस, ख हे व्यंजन येणार. घेतलं व्यंजन, घेतल्यामुळे त्याला काय केलं आपण, पाय तोडला. मग ख य ला जोडलेला आहे, य आपण बघितलेला आहे, य स्वतः अपूर्ण व्यंजन आहे, अपूर्ण व्यंजन म्हटलं जातं. य र ल व श हे अपूर्ण आहेत, हा ते स्वतः पूर्ण नाही, त्याच्यामुळे ते जोडून येतात. य हा शब्द कधीच एकत्र येऊ शकत नाही, त्यापासून शब्द तयार होतो, यज्ञ होतो, गाय होतो, हे शब्द. ठीक आहे, मग ख य आणि आता ख य, जिथं काना नाही पण जोडाक्षर तयार होतो तिथं व्यंजन असतं, तिथं स्वर असतो अ. जिथं माझे शब्द लक्षात घ्या परत, जिथं तुम्हाला काना दिसणार नाही, ह्याच्यात काना दिसतोय का? या शब्दाकडे बघा, काना आहे का? नाहीये, काना नाही, पण जोडाक्षर तयार झालं, मग त्यावेळेच तुमचं व्यंजनाचं उत्तर येईल अ. म्हणजे याच्यात तयार होणाऱ्या शब्दांमध्ये आहे ख य हे दोन व्यंजन आणि हा अ हा स्वर.
स्वरील अ. आता आपल्याला एक मेन मुद्दा समजून घ्यायचा आहे. शेवटी काना येणारे शब्द ज्यांना दंड म्हणतो आपण, दंड येणारे व्यंजन आणि दंड न येणारे व्यंजन. ओके, दंड येणारे, दंड न येणारे. आता तो प्रकार पाहू. पुढे बघा, इथं मी काही उदाहरण लिहिलीत. ठीक आहे, वाचा काय लिहिलेलं आहे वाचून घ्या एकदा. शेवटी दंड असलेली व्यंजनांची जोडाक्षरे, अशी जोडाक्षरे ज्यांना शेवटी दंड जोडलेला आहे. ठीक आहे, मग हा दंड काय म्हणतोय बघा बरं, इथं शब्द बघा आता याच्यामध्ये तथ्य, तथ्य अ, ठीक आहे, थ अधिक य अधिक अ बरोबर तथ्य. ओके, पुढे अ आला आहे, त्याच्यानंतर ध अधिक य अधिक आ ध्या, काना आलाय आहे. ओके, ध्यास शब्द कसा तयार झाला, ध्यास. ठीक आहे, पुढे न अधिक य, हे तुम्ही म्हणाल सर याचा पाय का तोडलेला आहे, कारण स्वर हे पूर्ण असतात पण व्यंजन या स्वरांशिवाय पूर्ण होत नाहीत. हे जे स्वर त्यांच्यामध्ये येतात ना, या स्वरांशिवाय पूर्ण होत नाहीत, ती पूर्ण नसतात म्हणून हे अपूर्ण दिसतात, म्हणून लंगडी असतात, लंगडी ही लंगडी असतात म्हणून यांचा पाय तोडलेला असतो. ठीक आहे, व्यंजनांचा पाय तोडलेलाच आहे सगळ्या चौतीसच्या चौतीस व्यंजनांचा. आलं लक्षात? ध अधिक य ध्या, मग इथं झालं ध्यास, शब्द तयार झाला ध्यास, स नंतर जोडलाय आपण, ही उदाहरणं पाहत आहोत इकडची. ओके, त्याच्यानंतर न अधिक य अधिक अ बरोबर झालाय, काय झालंय न्य, मान्य, म्हणजेच न आणि य जोडलेला आहे, हे दोनही व्यंजन आहेत आणि अ, असाच प्रश्न विचारला जाईल. फोड करा, योग्य फोड केल्यानंतर यातला शेवटचा स्वर कोणता असेल तो ओळखा, किंवा यातला स्वर कोणता, यातला स्वर आहे अ. ठीक आहे, ओके. त्याच्यानंतर कष्ट हा शब्द बघा इथं आधी, आता कष्ट शब्द बघा कसा लिहिलाय, कष्ट. ओके, कष्ट म्हणताना काय म्हणतो आपण, कश, कशट म्हणतो का, कशट, कश, कष्ट, क लिहिला आधी, श म्हटला कश, पण तो अर्धवट म्हटला, मग त्याचा दंडा काढला आणि ट जोडला, बरोबर, दंडा असलेली दंडा नसलेली. ठीक आहे, बघा कष्ट. ठीक आहे, मग आता आपल्याला आणखी काही शब्द बघायचे, चला ते बघू. आपल्या समोर आता उदाहरणं आहेत बघा, दंड असलेलीच पाहत आहोत आपण. इथं आहे घ, हा शब्द बघा कोणता तयार झाला, विघ्न. कोणता शब्द आहे, विघ्न शब्द तयार झालेला आहे. याच्यामध्ये आहे घ आणि न, पण नुसता घ आणि न येणार नाही. ह्या घ जो आहे हा घ अधिक न अधिक य, स्वर आलाय अ, म्हणजे घ न य त्याचा होतो घ्न, आणि त्या घ्न मध्ये वरती शब्द दिला, त्याचा तयार झालेल्या शब्दाचं उदाहरण आहे विघ्न. ओके, त्याच्यानंतर इथं बघा नीट आता हा शब्द कसा आहे, पा, आप्पा, आप्पा हा शब्द आहे, ह्या आप्पामध्ये प प दोनदा आलाय, बरोबर आहे.
आप्पामध्ये प प द्वंद्व आला, हा प आणि हा प, आणि त्याला काना जोडला, कान्याचा दंडा, तो झाला पा, आप्पा. बरोबर, आपण म्हणतो ना शिंदे आप्पा, तसा हा शब्द आहे शिंदे आप्पा. ओके, त्याला जोडून येतो. ठीक आहे, पुढचं त्याच्यानंतर ब, ब अधिक य अधिक आ. ओके, ब अधिक य अधिक आ आणि त्याला काना आलेला आहे, कान्याचा, कान्याचा आ. ओके, मग तो झाला ब्या, ब्याद. शब्द काय तयार झाला? ब्याद. ओके, बघा याच्यामध्ये हा वापरलेला शब्द इकडं हा तयार झालेला आहे. ह्याच्यामध्ये हा जो दंडा, वाढीव दंडा आहे तो गेलेला नाही, तो तसाच टिकून आहे, ब्याद. ठीक आहे, पुढं म आणि ल. आता इथे हे दोन बघा, याच्यामध्ये काय होतंय नेमकं, ह्या म चा दंडा जाणार आहे पण ल चा दंड टिकून आहे आणि वाढीव जो स्वर आहे आ, ह्याचा काना त्याला जोडला जाणार आहे. खूप छान प्रश्न येतात, एकदा समजलं ना की याचा मार्क्स नक्कीच मिळतो, जात नाही. बुद्धिमत्तेच्या एखाद्या वेळ लागेल पण याच्यात वेळ लागत नाही. प्रश्न समजून घ्या, चुकणार नाही परत एकदा. ठीक आहे, बघा म अधिक ल, म आणि ल जोडला तर होतो, त्याला काना दिलेला आहे आ, म्हणजे इथं म चा दांडा गेला, <clears throat> त्याच्यानंतर ल चा दांडा आहे आणि आ चा काना आला. ओके, हा दंड असलेली व्यंजनांची जोडाक्षरे. शब्द आहे म्लान. एखादा माणूस म्लान होऊन पडला म्हणजे मूर्छित झाला, त्याच्यामध्ये कोणती ऊर्जा राहिली नाही, विकनेस आला, he is to weak, तो झोपलेला आहे, त्याला म्हणतात म्लान. पुढे व अधिक य, व य आणि अ, अ हा स्वर त्याच्यात आलेला आहे, व्य, याच्यापासून शब्द तयार होतो व्यर्थ. काय होतोय? व्यर्थ. म्हणजे हा जोड शब्द आहे तिकडचा पण, पण ह्याला याच्यामध्ये स्वर आला अ. आता आपण शेवटच्या टप्प्यात आहोत, आपल्याला दोन मुद्दे समजून घ्यायचे फक्त याच्यातले. शेवटी दंड सुटा झालेली शब्द बघा, सुटा झालेली, दंड निघून जातो. दोन तीन उदाहरणं लिहिलीत. ग आणि ध, ग आणि ध ह्याचा शब्द काय तयार होईल? ग आणि ध चा, ग चा दांडा गेलाय, बघा इथं ग चा दांडा गेलाय, ध ग ध आणि अ हा स्वर त्याला जोडला, शब्द तयार झाला मुग्ध. काय झाला? मुग्ध. म्हणजे इथं ग चा जो दांडा होता तो जातो आणि जोड शब्द तयार होतो मुग्ध. ओके, आलं लक्षात? मुग्ध उदाहरण घेतलं. त्याच्यानंतर न, अरण्य शब्द आहे, याच्यामध्ये अरण्यमध्ये न चा दांडा गेला का बघा, हा न होता, न अधिक य, हा ओके, आणि आता यांचा तयार होत नाही, याला प्रत्येक याला ज्याला कुठेही काना मात्रा वेलांटी नसेल त्याच्यामध्ये स्वर हमखास अ असतो, हे लिहायचं, हे निश्चित ठोकताळा आहे. जर काही आढळलं नाही तर हे आहेच. वेलांटी असेल, ई असेल, ओ असेल तर तो येतोच, हम्म ते आपल्याला ओळखायला येतं. म्हणजे कसं म्हणू शकतो आपण, साधा उकार असेल पहिला तर उ, आणि दुसरा उकार असेल तर हा उ दुसरा, हा दुसऱ्याचा, हा पहिल्याचा, बरोबर.
मग जर वेलांटी साधी असेल, पहिली असेल तर ती ऱ्हस्व, आणि जर अशी वेलांटी असेल तर ती दीर्घ. ओके, तशा प्रकारे. ठीक आहे. हम्म. आणि ए असेल तर एक मात्रा ए. ठीक आहे, आले लक्षात? ओके. ओ ओ असेल तर काना आणि मात्रा, हा असेल तर असा उ. मग कोणत्याही शब्दाला आपण म्हटलं को म्हणजे काना आणि मात्रा, हा त्यातला स्वर आहे. ओके. मग आपण पाहत होतो अरण्यमध्ये आहे न अधिक य, त्याचा झाला न्य, इथं होताना त्याचा दांडा, न चा दांडा गेला का? यस गेला, इथं गेला आणि त्याला अ जोडला अरण्य. ठीक आहे. न या शब्दाला कुठं दांडा राहिला? फक्त यला राहिला. ठीक आहे. पुढचं श आणि व, श व, व सुद्धा य र ल व श हे अपूर्ण व्यंजन आहेत. प्रश्न विचारला जाईल, अपूर्ण व्यंजन य र ल व श. ठीक आहे. मग हा श आणि व, श आणि व यांना काना जोडला, शब्द तयार होतो श्वा. हा एवढा श्वा, त्याला दांडा, श चा दांडा गेलेला आहे. हा इथं श चा दांडा गेलाय का बघा, श चा दांडा सुटा झाला म्हणजे तो निघून गेला. ओके. आणि मग शब्द तयार झाला श्वास. ओके. आता शेवटचा टप्पा आहे, दोन जोड शब्द सारखे येतात. बघा इथं ट बघा, ट ट ट आणि ट, ट ट चे जे दोन आहेत, अर्धा दंडा, अर्धा दंडा लोप झाल्याची ती एकमेकाला जोडलेली आहे. अर्धा दंडा आहे, कसा आहे बघा, हा लंगडा आहे, हा पण लंगडा आहे, म्हणजे दोन्हीचे पाय तोडलेले आहेत. ट आणि ट यांचा शब्द तयार होतो ट, आणि त्याला जर उकार दिला तर तट्टू. उकाराचं व्यंजन आहे, स्वर आहे, कोणता आहे उकाराचा? दुसरा उकार उ. ओके, मग तट्टू. ठीक आहे. पुढे शब्द तयार केला तट्टू. तट्टू म्हणजे काय हो? घोडा आणि गाढव यांच्यापासून तयार झालेला प्राणी तट्टू. ठीक आहे. बसक्या जातीचं असतं, खेचरासारखं, त्याच्यावरती ओझं वाहून नेलं जातं. हा, जे फिरणारी लोक असतात ती वापरतात, जनावर त्यांच्यासोबत मेंढपाळ असतात किंवा हे असतात, भटके असतात, त्यांच्यासोबत जाणाऱ्या प्राण्यांमध्ये वापरले जातात. ठीक आहे. तो तट्टू. ठ आणि ठ, ठ आणि ठ, दोन ठ आले, दोन्हीचे पाय होते तुटलेले, त्याला अ जोडला, इथं शब्द तयार झाला गठ्ठा. आता येईल लक्षात, सांगायला सोपं, स्पष्टीकरण करायला सोपं. जेव्हा काना येतोय, दोन शब्द जोडून येतात, तेव्हा त्याच्यामध्ये अर्धा दांडा झालेला असतो. आणि पुढचा आहे साड्या. साड्या शब्दामध्ये ड ला य जोडला, इथं त्याला दंड नव्हताच, य ड्या हा काना याचा, आणि शब्द तयार होतो साड्या. ओके. आज आपण दंड असलेली, नसलेली आणि दोन दंड जोडलेली जोडाक्षर पाहिली. जोडाक्षर तयार होताना परत एकदा सांगतो, तीनच गोष्टी येतात. कोणत्या? एकाक्षर व्यंजन, ते अर्धवट असतं स्वतः. दुसरं व्यंजन समजा य, ओके, क, य आणि अ एक स्वर, दोन व्यंजन आणि एक स्वर मिळून झाला की जोडाक्षर तयार होतो. व्यंजन आणि स्वर मिळाला, व्यंजन आणि स्वर मिळाला की जोडाक्षर तयार होतो. ठीक आहे, जोडाक्षराचा घटक याच्यानंतर पुन्हा तुम्हाला अडचण येणार नाही. शेवटच्या टप्प्यात आपण पुन्हा याच्यावरती प्रश्न पाहणार आहोत. आजचा घटक आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. थांबतोय. Good day, bye.